10 दिवसांपासून कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढच होतीये. त्यामुळे शिरोळ तालुक्याला महापुराचा वेढा पडला असून तालुक्यातील अनेक गावातील नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. दरम्यान खासदार धैर्यशील माने यांनी तालुक्यातील नृसिंहवाडी येथे भेट देऊन पूर परिस्थिती आणि आपत्ती व्यवस्थापन परिस्थितीची पाहणी केली. तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीच्या पातळीत मोठी वाढ झाल्यानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी श्री दत्त मंदिर गेल्या 4 दिवसापासून पुराच्या पाण्याखाली आहे. तर येथील मंदिरच्या स्वागत कमानीजवळ असणाऱ्या मिठाई दुकानजवळ कृष्णा नदीचं पाणी आलंय. तसेच येथील बनभाग, बाबर प्लॉट, माहेश्वरी यात्री निवास, श्री स्वामी समर्थ मंदिर, ओतवाडी, दलित वस्ती आदी विभागात पुराचं पाणी शिरलं असून येथील अनेक कुटुंबांच्या घरात पुराचं पाणी शिरलंय. कुटुंबांनी आपल्या पर्यायी जागेत स्थलांतर केलंय. त्यावेळी नागरिकांनी घाबरू नये, पाणी संथ गतीने वाढत आहे. अलमट्टीमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पूरग्रस्त नागरिकांच्या सुविधांसाठी प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन सज्ज आहे, असं सांगून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, सरपंच सौ चित्रा सुतार, ज्येष्ठ नेते धनाजीराव जगदाळे, युवा नेते अभिजित जगदाळे, सागर धनवडे, रमेश सुतार, प्रवीण अनुजे, संजय गवंडी, सागर मोरबाळे, अमर नलवडे, युवासेनेचे प्रवीण दळवी, प्रशांत गवळी, शशिकांत पुजारी, ध्रुव रुकडे, जितेंद्र अनुजे, जयराज चव्हाण आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
अनुषंगानं प्रत्येक नागरिकानं स्वतःची खबरदारी घेणं, प्रत्येकाची सुखरूपता जपणं ही प्राथमिक जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. प्रशासन त्याच्या परीनं प्रयत्न करत आहे, पण त्याचबरोबर प्रशासनानं पुरासाठी लागणारी सगळी व्यवस्थापन आणि त्याचं नियोजन केलं आहे. दोन राज्यांमध्ये या ठिकाणी ही नदी कृष्णेचं पात्र जात असल्यामुळे कृष्णेमध्ये पुढं असणारा हिप्परगी धरण असेल, मग त्याच्यानंतरचं पुढचं हे अलमट्टी असेल, याचा विसर्ग व्यवस्थित झाला की निश्चितपणे पाण्याचा निचरा व्यवस्थित होतो, आजपर्यंत आपला अनुभव आहे.
बंद करा, बंद करा, बंद करा.
त्यामुळे दोन राज्यांच्या कॉर्डिनेशनमधनं तो विसर्ग व्यवस्थित होईल याच्यासाठी कंटिन्युअसली एक टीम त्या ठिकाणी बसून आहे. आपले राज्याचे काही इंजिनियर्स तिथं डिप्लॉय केलेले आहेत. दोन राज्यांच्या समन्वयानं त्या ठिकाणी त्याचं काम नियोजन त्या ठिकाणी सुरू आहे. काल रात्रीपासून पावसाचं प्रमाण जरी कमी असलं तरी 30 दिवस अजून पाऊस काळ शिल्लक आहे. त्यामुळं उद्याच्या 30 दिवसामध्ये काय नेमकी परिस्थिती येणार आहे याचा आपल्या हातामध्ये हे नाही. कार्यकर्ते नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं ज्यांची घरं फ्लडलाईन जवळ जवळ असतील, वारंवार तिथं पाणी येण्याची पारंपरिक पद्धत असेल तर निश्चितपणे प्रत्येकानं आपली खबरदारी म्हणून थोडंसं सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं जाणं गरजेचं आहे. वाडीला येणारी फार मोठ्या प्रमाणात भाविक त्या ठिकाणी असतात. शिरोळ तालुक्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. माझी नागरिकांना विनंती आहे की या निमित्तानं पाण्याजवळ लांब जितकं राहता येईल, कारण या निमित्तानं बरेचसे ॲक्सिडेंट झालेले आपण त्या ठिकाणी बघितलेत. फोटोग्राफीसाठी येणाऱ्या मुला मुलींना सुद्धा मला विनंती करायची आहे की या निमित्तानं आपण आपली खबरदारी घेणं गरजेचं आहे. हा पूर हा नैसर्गिक आपदा आहे आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण सुरक्षता पहिल्यांदा.